मी प्रशांत निवृत्ती पवार, राहणार काकडगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस वीस त्र्याऐंशी पंच्याऐंशी. मी Deola Agroचे मुलकन कांदा बियाणे तीन वर्षापासून वापरतोय. तर कांद्याला जबरदस्त साईज आणि डबल पत्ती आल्यामुळे आणि कलर चांगला आहे आणि वापरण्यास अत्यंत योग्य आहे. किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे मी यापुढे तेच बियाणं वापरण्याचा माझा निर्णय राहील. आणि इतर शेतकऱ्यांनी टिकवण्याची क्षमता म्हणजे किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे नियमित वापर करावा. हे बियाणं खूप चांगलं आहे, ही कळकळीची विनंती आहे आणि त्यामुळेच काही हरकत नाही बियाणं वापरायला. मार्केटलाही उच्चांकी दर मिळतोय मला दरवर्षी रामेश्वर मार्केटला. प्लस त्याचा अजून एक फायदा की हे बियाणे वापरण्यापासून तीन चार वर्षापासून इतर कंपन्यांपेक्षा मला क्वालिटी खूप चांगली मिळाली, उत्पन्नही चांगलं आहे आणि मी त्यामुळे समाधानी आहे. इतर शेतकऱ्यांनी हे बियाणं जरूर वापरावं ही विनंती. धन्यवाद.